श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता चातुर्मास आलेला आहे, तर चातुर्मासमध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणती सेवा करायची आहे? केंद्रातली ही स्वामी समर्थ सेवा आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा आहे, तुम्ही नक्की याचा लाभ घ्यावा. चातुर्मासमध्ये ही सेवा केल्याने तुमच्या घरामध्ये धनधान्याची बरकत होईल, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मोकळे होतील आणि सर्व कामे सरळ होतील. तर सेवा अशी आहे की श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओळीला मंत्र लावून ह्या यंत्रावरती अथवा कुलदेवतेच्या टाकेंवरती कुंकुमार्चन तुम्हाला हे करायचे आहे. कुंकुमार्चन केल्याने लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग सापडतो व ती व्यक्ती ऋणातून मुक्त होते. तर कोणता मंत्र आहे तो? ओम श्री ह्रीं श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं ही श्री महालक्ष्मी नमः. पुन्हा सांगते, ओम श्री ह्रीं श्री कमल कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. श्रीयंत्रावर श्रीसूक्त तीन वेळा करायचे आहे, पुरुष सूक्त तीन वेळा करायचे आहे आणि मंगळवारी कुंकुमार्चन करायचे आहे. आणि फलश्रुतीसाठी सर्वात शेवटी म्हणजे सोळाव्या वेळेस वाचन करताना संपूर्ण म्हणायचे आहे. फलश्रुती वाचन करत असताना कुंकू वाहू नये, हात जोडून बसायचे आहे. कुंकू हे शक्यतो घरातले असावे. घरातले कुंकू अत्यंत लाभकारी असतो. आपल्याच घरातले कुंकू घेतल्यामुळे लक्ष्मी प्राप्ती लवकर होते. आणि कुंकू हे करंगळीने, करंगळीची शेजारची बोट म्हणजे करंगळीच्या बाजूला जे बोट आहे त्याच बोटाने आपल्याला कुंकूचं कुंकू अर्चन करायचे आहे. अंगठ्याने सुद्धा वाहू शकता. आणि तीन गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, ते पण संकल्पयुक्त करायचं आहे. महाराजांपुढे बसून तुम्हाला संकल्प करायचा आहे की तुम्ही कोण लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा करायची आहे म्हणून महाराजांपुढे संकल्प करायचा आहे. आणि रोज तीन माळ श्री स्वामी समर्थाचा जप करायचा आहे, तारक मंत्राचा जप जपसुद्धा करायचा आहे. आणि एकवीस पाठ श्री दुर्गा सप्तशतीचे एकवीस मंगळवार किंवा शुक्रवार तुम्हाला हे पाठाचं सप्तशती पाठाचं एकवीस पाठ करायचे आहे. एकवीस मंगळवार आणि एकवीस शुक्रवार तुम्हाला हे मंत्राचा जप करायचा आहे. तर अशी ही केंद्रातली सेवा आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा आहे. चातुर्मास आल्यामुळं ही मला लक्ष्मी प्राप्तीची सेवा सुचली म्हणून तुम्हाला या व्हिडिओद्वारे मी दाखवली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, महालक्ष्मी माता की जय.